येस, तर येथे येसचं कार्ड हे इंडिकेट करत आहे की हे एक पास्ट लाईफ कनेक्शन आहे आणि हे तुमच्या जीवनामध्ये का आलेलं आहे, तर येथे दिसून येत आहे रिकव्हरी होत आहे कशाची तरी. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर तुमच्याही जीवनामध्ये असं काही घडलेलं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटले आहात आणि ती व्यक्ती तुमच्या विचारांमधून जातच नाही, खूप जास्त तुम्ही विचार करत आहात. कारण की प्रश्नही मला तसेच येत आहेत. 2-3 जणांचे प्रश्न आले की एका व्यक्तीचा आम्ही विचार करत आहोत, बट बरेच दिवस झाले आमचं त्या व्यक्तीशी काहीही बोलणं नाही आहे, आम्ही त्या व्यक्तीशी जास्त कधी बोललोच नाही किंवा आम्ही त्या व्यक्तीला कधी भेटलोही नाही, तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या प्रती आमच्या मनामध्ये एक प्रकारे एक कन्फ्युजन आहे. सतत आम्ही त्या व्यक्तीच्या विचारामध्ये असतो, आमच्या डोक्यातून ती व्यक्ती जात नाही आणि उठता बसता आम्ही त्या व्यक्तीचा विचार करत आहोत. तो मे बी असू शकतं हे काहीतरी तुमच्या पास्ट लाईफशी निगडीत आहे, हे काहीतरी तुमच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. कारण की अशी जेव्हा नाते आपल्यासमोर येतात तेव्हा ते नक्कीच आपल्या काहीतरी पास्ट लाईफशी निगडीत नाते असतात. कारण की आपण तर त्यांना ओळखत नसतो, परंतु अचानक ते आपल्यासमोर आल्याच्या नंतर एक प्रकारे आपल्याला त्यांच्याविषयी एक फॅमिलियर वाटतं, एक काहीतरी वाटतं की ह्यांच्याशी आपली काहीतरी ओळख आहे, आपण यांना कुठेतरी भेटलेलो आहोत. तर या संदर्भात आपण आजची रीडिंग पाहणार आहोत की ज्या कुणाचा तुम्ही सध्या विचार करत आहात खूप जास्त, तर ती व्यक्ती तुमच्या पास्ट लाईफमधून आहे का आणि त्या व्यक्तीचं ह्या जीवनामध्ये येण्याचं पर्पज काय आहे, तसेच भविष्यामध्ये ह्या नात्यामध्ये काय बदल घडणार आहे, तर तेही आपण पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me and protect me in this reading. Universe, please guide me and protect me in this reading. Divine energies, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me in this reading. My ancestors, spirit animals, thank you so much. मध्ये आपण एंजल्सला आन्सर विचारूया की हे पास्ट लाईफ कनेक्शन आहे का. Angel, please guide me. Archangel Michael, please guide me and protect me. Okay, yes, तर येथे येसचं कार्ड हे इंडिकेट करत आहे की हे एक पास्ट लाईफ कनेक्शन आहे आणि हे तुमच्या जीवनामध्ये का आलेलं आहे, तर येथे दिसून येत आहे रिकव्हरी होत आहे कशाची तरी रिकव्हरी. रिकव्हरी आपल्याला माहिती आहे कशाची होते, तर ज्या गोष्टी मागे राहिलेल्या आहेत त्या आपल्याला पुन्हा परत मिळवायच्या असतात. रिकव्हरी मीन्स पुन्हा मिळवणे. तर येथे दिसून येत आहे की हे जे तुमचं कनेक्शन आहे ते तुमच्या जीवनामध्ये काही मागील गोष्टींच्या रिकव्हरीसाठी येथे आलेलं आपल्याला दिसून येत आहे.
आणि त्यासाठी तुम्हाला एंजल येथे गाईड करत आहे की लुक फॉर अ साईन, म्हणजे तुम्हाला काही साईन्स दाखवले जात आहे, काही तुम्हाला स्वप्न पडत आहे, काही तुम्हाला एंजल नंबर दिसत आहे, काही तुम्हाला अशा घटना स्वप्नामध्ये दिसत आहे की ते वेळोवेळी त्या व्यक्तीशी तुम्हाला कनेक्ट करतात, असंही येथे दिसून येत आहे. तर येथे तुम्हाला साईनकडे लक्ष देण्यासाठी डिवाइन एनर्जीज एंजल येथे गाईड करत आहे की संकेतांकडे लक्ष द्या. You are ready, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तयार आहात. कशासाठी तयार आहात की हे जे काही तुमच्या जीवनामध्ये राहिलेलं आहे, अबंडन्स राहिलेलं आहे, समृद्धता राहिलेली आहे, धनाच्या बाबतीमध्ये असो, प्रेमाच्या बाबतीमध्ये असो, ज्यासाठी तुम्ही इतक्या दिवस वाट पाहिलेली आहे, तर ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. सो रिकव्हरी कशासाठी आहे, तर ती प्रेमाच्या संदर्भात आहे, धनाच्या संदर्भात आहे. त्यामुळेच त्या व्यक्तीचं जे आहे तुम्हाला सारखे सारखे स्वप्न पडत आहे की त्या व्यक्तीचे सारखे सारखे तुमच्या डोक्यामध्ये विचार येताना आपल्याला येथे दिसून येत आहे. सो नक्कीच ज्या कुणा व्यक्तीविषयी तुम्ही विचार करत आहात तर ती व्यक्ती तुमच्या पास्ट लाईफशी निगडीत आहे, भूतकाळाशी निगडीत आहे, गतजन्माशी ती व्यक्ती निगडीत आहे, असंही आपल्याला इथे एंजल गाईड करत आहे. सो तुम्हाला काही सायन्स मिळत असतील, काही संकेत मिळत असतील तर त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. Let's see की त्या व्यक्तीचा तुमच्या जीवनामध्ये येण्याचा पर्पज काय आहे. ओम शिवाय हर हर महादेव, Shri Swami Samarth. Please guide me. Okay, okay, one more card. Okay, okay, बॉटमची energy इथेही अबंडन्स आहे, तिथेही अबंडन्स होती. म्हणजे ती जी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे ती तुमच्या जीवनामध्ये समृद्धता घेऊन आलेली आहे. एक प्रकारे तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टीचा लॅकनेस आहे, ज्या ज्या गोष्टीची कमतरता आहे, त्या गोष्टीला फुलफिल करण्यासाठी, रिकवर करण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आपल्याला येथे दिसून येत आहे. सो समृद्धता तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक बाबतीमध्ये समृद्धता ती व्यक्ती घेऊन येत आहे. तर कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये समृद्धता येताना आपल्याला येथे दिसून येत आहे, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही बालपणापासूनच दुःखी एनर्जीमध्ये राहिले असाल, बालपणापासूनच तुमच्या जीवनामध्ये खूप सारे दुःख पाहिलेले आहे, तुम्ही त्रास पाहिलेला आहे, संकट तुम्ही पाहिलेले आहेत आणि त्यामुळे व्यथित झालेले आहात, क्राईंग एनर्जीमध्ये राहिलेले आहात, खूप दुःख पाहिलेले आहेत तुम्ही घरी, बाहेर, समाजात जेथे तुम्ही राहिलात, शाळेत किंवा जेथे शिकलात किंवा जेथे तुम्ही समाजामध्ये वावरलात, फॅमिलीमध्ये, रिलेशनशिपमध्ये तुम्ही खूप दुःख पाहिलेले आहेत. तर त्या दुःखांमधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच आयसोलेशनच्या एनर्जीमध्ये तुम्ही नेहमी असता, सतत तुम्ही क्राईंग एनर्जीमध्ये असता. थोडं कोणी काही बोललं की तुमच्या डोळ्यात पाणी येतं, तुम्ही रडायला लागता. तुमच्यातील एक फिअरची एनर्जी आहे, एक भीती आहे तुमच्या मनामध्ये कशाची तरी. तुम्हाला सतत कमी लेखल्यासारखं वाटतं, तुम्हाला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये आपण फुलफिल नाही आहोत, आपल्याकडे काहीतरी कमतरता आहे आणि त्यामुळेच तुम्हाला लोक सतत टॉर्चर करतात, तुम्हाला कमी लेखतात. अशा प्रकारची एनर्जी तुमची नेहमी असते. तुम्ही क्राईंग एनर्जीमध्ये असतात, दुःखी असतात आणि तसेच तुम्ही स्प्रेडही करतात, दुःखी एनर्जीच तुम्ही युनिव्हर्सकडेही पाठवत असतात. तर त्यातून बाहेर काढण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तसेच इंटेन्सिटी आहे, लव आहे, प्रेम आहे, मागील काही राहिलेलं प्रेम आहे जे व्यक्त करण्यासाठी ती व्यक्ती आलेली. खूप प्रेम आहे, एक नातं होतं तुमचं जे मे बी ब्रेक झालं होतं मागच्या जन्मामध्ये आणि ते पुन्हा रिकवर करण्यासाठी, ते पुन्हा तुमच्या जीवनामध्ये ते त्याच इंटेन्सिटीने तुमच्या जीवनामध्ये. हे बघा, असे वरवरचे नाते खूप भेटतात, वरवरचे लोकही तुम्हाला भेटले असतील, परंतु जी इंटेन्सिटी ह्या नात्यामध्ये आहे ते इतर नात्यांमध्ये नाही आहे. ती मे बी तुमचं मॅरेज झालं असेल, नसेल झालं, परंतु ह्या प्रकारचं प्रेम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनुभवलेलं नाही आहे, कधी तुम्ही पाहिलेलं नाही. Because हे एक डिव्हाइन लव आहे, हे एक दैवीय प्रेम आहे, एक ऊर्जा आहे, त्यामध्ये एक एनर्जी वेगळीच आहे. सो इंटेन्सिटी आहे त्या प्रेमामध्ये, म्हणून ती व्यक्ती पुन्हा तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे, एक पर्पज घेऊन आलेली आहे. तर पर्पज कसला आहे? पर्पज आहे हार्मोनी. तुमच्या जीवनामध्ये हार्मोनी म्हणजे एक शांतता, एक सुसंवाद, एक सुसंगती, एक शांततामय वातावरण घेऊन येण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तर दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त फ्रस्ट्रेट असतात, सतत तुम्ही डिप्रेशनमध्ये असतात, तुम्ही कधीही असं मोकळ्या मनाने वागलेले नाही आहात आजपर्यंत, सतत तुम्हाला तसंच वातावरणामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, दुःखी एनर्जीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर ती व्यक्ती नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एक रिलीफ घेऊन आलेली आहे, एक स्ट्रेस फ्री जीवन तुमच्यासाठी मिळावं यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तसेच येथे दिसून येत आहे clinging to the past. Maybe असू शकतं मागील काही घटना तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेल्या आहेत, सत्य ट्रेन झाले, मागील काही घटना तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेल्या आहेत ज्या खूप दुःखदायक होत्या, परंतु त्यातून तुम्ही ओव्हरकम झालेले नाही आहात, तुम्ही त्यातून बाहेर पडलेले नाही आहात, तुम्ही सतत त्या पास्टला धरून राहिलेले आहे. तुम्हाला सतत कोणी बोललंय काय, तुम्हाला काय भांडलंय तुमच्यासोबत, तर तेच तुम्ही सतत सतत आठवत असता आणि तीच एनर्जी तुमच्या एनर्जी फील्डमध्ये आहे, तुमच्या औरामध्ये आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडत नाही आहात. तुम्ही स्वतःला कमी लेखत आहात, तुम्ही ओळखलेलं नाही आहे स्वतःला तुम्ही कोण आहात आणि त्यामुळे ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. एक तुम्हाला त्या भूतकाळाच्या ज्या काही डार्क एनर्जीज आहेत, ज्या ब्लॅक एनर्जीज आहेत, त्यातून बाहेर काढण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आपल्याला इथे दिसून येत आहे. खूप जास्त तुम्ही ज्या काही भूतकाळाच्या एनर्जीमध्ये अडकलेले आहात, मे बी ते तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी काही केलं असेल, मे बी ते तुम्ही तुमच्या सासरच्यांसाठी काही केलं असेल, फॅमिलीसाठी, पतीसाठी, पत्नीसाठी जे काही केलेलं असेल, परंतु त्यांनी तुम्हाला वेळोवेळी त्रास दिलेला आहे, धोका दिलेला आहे एक प्रकारे, आणि तुम्ही त्याच एनर्जीमध्ये अडकलेले आहात. तर त्या एनर्जीमधून बाहेर काढण्यासाठी, तुम्हाला स्वतःला ओळखण्यासाठी हे रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे. तर नक्कीच येथे अवेअरनेसमध्ये तुम्हाला घेऊन येण्यासाठी हे नातं आलेलं आहे. अवेअरनेस कशाच्या संदर्भात, तुम्ही कोण आहात ते ओळखा, तुम्ही कोण आहात. हे जे बाहेरचा आउटर साईड आहे, जे बाहेरचं ते दाखवता तुम्ही समाजाला किंवा जे दिसतं इतरांना, ते तुम्ही नाही आहात. तर तुमच्या आतमध्ये जो काही तुमचा आत्मा आहे, जो काही तुमचा प्युअर सोल आहे, जे तुम्ही खरे आहात, एक डिव्हाइन सोल आहात तुम्ही, ते तुम्हाला दाखवण्यासाठी, ते त्या स्वरूपापर्यंत तुम्हाला घेऊन जाण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. So it's not a normal connection, it's a soul to soul connection, it's a heart to heart connection. तर हे एक आत्म्याचं कनेक्शन आहे आणि त्यामुळेच ते तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे आणि ते तुम्हाला ह्या सर्व मायामोहातून, ह्या सर्व पॉलिटिक्स असणाऱ्या जगातून, ह्या राजकारणी जगातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ते रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये आलेले आहे. कारण की तुम्ही त्यामध्ये अडकलेले आपल्याला इथे दिसून येत आहे आणि तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये खूप जास्त कंट्रोल करत आहात. तुम्ही स्वतःवरती कंट्रोल ठेवलेला आहे, भावनांवरती कंट्रोल ठेवलेला आहे, तुम्ही सतत स्वतःच्या इच्छांना दाबून टाकलेले आहे, मारलेलं आहे त्यांना, त्यांना कधी व्यक्त केलं नाही, त्यांना कधी तुम्ही ओळखलं नाही, कधी तुम्ही स्वतःला व्हॅल्यू केलं नाही, स्वतःला किंमत दिली नाही आणि तीच किंमत तुमची ओळखून देण्यासाठी तुम्हालाच ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येथे आलेली आहे. तर वन मोर बिग रिझन, तुम्ही एक क्रिएटर आहात, तुमच्यामध्ये नवनिर्मितीची क्षमता आहे, तुमच्यामध्ये ते सर्व गुण आहेत, एक डिवाईनचे गुण आहेत. डिवाईन काय करतं, देव काय करतो, निर्मिती करतो, तेच तुमच्यामध्ये गुण आहे. तुम्ही काहीतरी निर्मित करू शकता, काहीतरी नवीन, तुम्ही काहीतरी क्रिया, नवीन काहीतरी समाजाला एखादं आयडियल पर्सन आहात तुम्ही, असे एखादं नवीन काहीतरी देऊ शकता समाजाला, एखादं नवनिर्मिती क्षमता तुमच्यामध्ये आहात, क्रिएटर आहे, गॉडचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, परमेश्वर तुमच्याकडून काही कार्य करून घेऊ इच्छित आहे, परंतु ते तुम्ही टाळत आहात, पोस्टपॉन करत आहात, तुम्ही त्याकडे लक्ष देत नाही आहात, स्वतःकडे लक्ष देत नाही आहात. तर येथे तुम्हाला ह्या मोडमध्ये घेऊन येण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you and ही व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तुमच्यातील चांगले गुण, तुमच्यातील चांगलं बाहेर काढण्यासाठी, तसेच वाईटही जे आहे, जे दुःखी एनर्जी आहे, जी तुम्ही स्वतःला निग्लेक्टेड फील करता, न्यूनगंडामध्ये असता, तर त्यातूनही ती व्यक्ती तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आलेली आहे. एक भ्रमाची अवस्था सतत असते, ती व्यक्ती बघ आमच्याशी बोलत का नाही, ती व्यक्ती आम्हाला सतत सतत दूर का करते, तर येथे ही भ्रमाच्या अवस्थेतून सुद्धा ती तुम्हाला बाहेर काढण्यात आलेली आहे. अटॅचमेंटमधून सुद्धा तुम्हाला ती व्यक्ती बाहेर काढण्यात आलेली आहे, करण्यासाठी आलेली आहे की तुम्हाला कोणाशीही अटॅच राहायचं नाही, ना फॅमिलीशी ना ह्या जगाशी, कधीही कार्य करताना कुठलंही येथे ह्या मोहमायाशी अटॅच राहू नका, ना त्या व्यक्तीशी सुद्धा अटॅच राहू नका. यासाठी हे समजवण्यासाठी तुम्ही एक डिव्हाइन सोल आहात, तुम्ही एक दैवीय ऊर्जा आहे तुमच्यामध्ये, हे सांगण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तिचं ते पर्पज आहे, ते ह्यासाठीच ह्या जीवनामध्ये आलेली आहे.
तर नक्कीच ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स घेऊन आलेली आहे, समृद्धता घेऊन आलेली आहे, तुम्हाला एका अशा स्टेटमध्ये घेऊन जाण्यासाठी आलेली आहे ज्यामध्ये तुम्ही स्वतःला ओळखाल, तुम्ही कोण आहात, तुमच्यातील गुण, तुमच्यातील दोष सगळे बाहेर काढून तुम्ही एक प्युअर सोल होणार, तुम्ही एक डिवाइन सोल होणार. यासाठीच ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. तर यावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जरी तुमच्या जीवनामध्ये खूप गोष्टी वाईट घडलेल्या आहेत, परंतु त्याचे जे जखमा तुम्ही विसरलेही असाल, परंतु त्या कुठेतरी स्टोअर केलेल्या असतात, आपल्या ऊर्जा चक्रांमध्ये स्टोअर केलेल्या असतात. तर त्यातून मुक्त होण्यासाठी ती व्यक्ती, मुक्त करण्यासाठी ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये आलेली आहे. I hope तुम्हाला ह्या रीडिंग थ्रू नॉलेज मिळालं असेल. ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. तसेच 1111 म्हणून सुद्धा तुम्हाला ह्या रीडिंगशी कनेक्ट होण्यासाठी 1111 म्हणून सुद्धा तुम्हाला टाईप करायचं आहे. 1111 11 11 म्हणून सुद्धा तुम्ही टाईप करायचं आहे. So thank you so much.